मतदारसंघात तसं ऍक्च्युली मावळमधलाच पाहिजे होता. मागच्या पंचवार्षिक पूर्वी जे shrirang appa barne हे न निवडून येणार आहे त्यावेळेस पण आमच्यावर ते लादलं गेलं. ह्यावेळेस पण जेव्हा आमचं आमचं नाव त्यांचं नाव ऐकलं तेव्हा आम्हाला एवढा त्रास झाला ह्या गोष्टीचा, आताच त्रास होतोय. आणि त्यांचे जर कार्यकर्ते जर पाहिले तर मी तर म्हणतोय गावामध्ये आमच्या कानाफाट्यात एक पण कार्यकर्ता नाही भेटायचा, छोटंसं गाव आहे. अशी त्यांची प्रत्येक गावोगावी तीच परिस्थिती. हा बालेकिल्ला मावळचा. आणि दरवेळेस आता हे महायुतीमुळे किंवा जे ज्या काही गोष्टी घडल्या त्या मला जायचं नाही, पण एकंदरीत बाळाभाऊंचा जो जो कार्याचा संपर्क आहे, जो लोक परिचय आहे, लोक त्यांच्यावर ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्यांनी प्रामाणिक काम केले आणि प्रामाणिक काम करणाऱ्याला जर हे फळ भेटत असेल तर आम्ही पण जेव्हापासून मला मतदानाचा अधिकार आहे तेव्हापासून मी भाजपला मतदान करतोय. जर भाजपच्या कार्यकर्त्यावर जर ही वेळ येत असेल तर आपण काय म्हणजे म्हणजे ऍक्च्युली त्या भावना व्यक्त करू शकत नाही. तर आणि जो उमेदवार येणार आहे अपोजिटला त्यांचं नाव आजही चर्चेमध्ये येते आणि हे दोन वेळा तीन वेळा खासदार झाले, त्यांचा जनसंपर्क छोट्या छोट्या गावातनं नाही, कामं नाही, काहीच नाही. आणि आपण अपेक्षा करतो की की नाही महायुतीमुळे मोदी पंतप्रधान होणार आहे, ते तर होतीलच, त्याच्यात काय वादच नाही. एक जागा गेली म्हणून होणार नाही, पण आपल्या जे मावळचं जे हे शान आहे किंवा मावळ आणि टोटली जर सर्वे जर पाहिला तर भाजपची खूप मोठी ताकद आहे. तर माझं असं म्हणणं आहे की सर्वांच्या वतीने आणि की बाबा ही उमेदवार ही जो सच्चा कार्यकर्ता आहे, जो खरं प्रामाणिक काम करतोय की त्या माणसाला भेटावी.
जो काही वटवृक्ष आपण उभा केला, जी काही संघर्षाची फळी पन्नास पन्नास वर्ष उभी राहिली, त्या फळीच्या माध्यमातून जी संघटना मान्य झाली, जी ताकद निर्माण केली, त्या ताकदीवरती त्या ठिकाणी आपण दोन टर्म जे चालू स्टँडिंग खासदार shrirang appa barne यांना जीवाचं रान करून निवडून आणण्याचं काम आपण कार्यकर्त्यांनी केलं.
ते एवढं खुनशी राजकारण करत असतील आणि त्यांच्यासाठी आपण मागील दहा वर्ष जीवाचं रान केलं हे ते विसरले. आणि अजूनही परत आपल्याला जर त्यांना ते आपल्याला लादत असतील उमेदवारी आणि आपण परत घरदार सोडून काम धंदे सोडून चोवीस तास त्यांचं काम करायचं आणि त्यांनी मला अशी आडी ठेवायची. उमेदवारीसाठी जमलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच उपस्थित सर्व मान्यवर, सर्वात प्रथम मला असं म्हणायचं आहे की आपण इथं भाषण करून हे आपापसात ही चर्चा होणार आहे. मी मागं सुद्धा पर्याय दिला होता, प्रॅक्टिकली सर्व मंडल अध्यक्ष.